वंदे मातरम् या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं आज देशभर विविध ठिकाणी विविध कार्यक्रम होत आहेत. राज्यातही कार्यक्रमांची योजना करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रालयातील त्रिमूर्ती प्रांगणात आज सकाळी वंदे मातरम् गीताचं समूहगान झालं. वंदे मातरम् गीताला 150 वर्ष पूर्ण होण्याच्या निमित्तानं विश्वाला मार्गदर्शन करणारा भारत म्हणून आपल्याला पुन्हा ओळख निर्माण करायची आहे, ज्यातून विकसित भारताची वाटचाल सुलभ होईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. सामूहिक गायनानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हे केवळ गीतच नाही, तर त्या गीतामागची जी एकसंध, सुजलाम सुफलाम तसंच भारताला महागुरू बनवणारी जी भावना आहे, आपला सांस्कृतिक राष्ट्रवाद प्रतिपादित करणारी भावना आहे, ती भावना प्रत्येक विद्यार्थी, तरुण आणि प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचली पाहिजे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
भारतामध्ये विकास भी और विरासत भी अशा प्रकारचं जी भावना त्यांनी मांडली आहे की ज्यामध्ये विकास तर करायचाच आहे, परंतु एक आमचा स्वर्णिम इतिहास देखील राहिलेला आहे की ज्या इतिहासानं आम्हाला जगामध्ये एक वेगळी भूमिका त्या ठिकाणी अनेक शतकांपूर्वी दिली होती, त्याच भूमिकेमध्ये पुन्हा एकदा भारत गेला पाहिजे. विश्वाला मार्गदर्शन करणारा भारत, नालंदा आणि तक्षशिला सारख्या विश्वविद्यालयाच्या माध्यमातून जगाला ज्ञान देणारा भारत, भगवान गौतम बुद्धाचं तत्वज्ञान संपूर्ण विश्वात नेणारा भारत, अशा प्रकारचा भारत हा पुन्हा तयार करण्याकरता विकास भी और विरासत भी अशा प्रकारची जी भावना प्रधानमंत्री महोदयांनी मांडलेली आहे, त्याच्याकडे वाटचाल करण्याकरता संकल्पबद्ध होण्याचा दिवस म्हणजे आजचा दिवस आहे. तो संकल्प म्हणजे वंदे मातरम आहे.
सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार आणि कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात.